प्रियंका, आज काय बनवतं मग? हां, नाश्त्यात काय बनवतं आज? काल तर पोहे केले होते तर आई म्हणत मला ॲसिडिटी होते. मग आज काय बनवू? हो, पोह्या केले की आई खात नाही ताई. मग असं करू, आज उपमा बनवू. हां, बरं बरं, उपमाच बनवू मग. उपमा सगळेजण खातात. बाई, काल खूप नुकसान झालं प्रियंका, आहे की नाही? वड्या माहिती आहे का, सगळ्याच्या सगळ्या वड्या म्हटलं आईनं गाईला लावून दिल्या. मी आईला म्हटलं बरं की म्हटलं इकडच्या इकडच्या चांगल्या आहेत म्हटलं, बकरीनं तोंड लावलं की नाही लावलं काय माहीत. आई पहिलेच म्हणते रे, सगळीकडे बकरी फिरली, सगळीकडे बकरी फिरली. मला तर असं वाटून राहिलं की बकरी नुकतीच आली अशीन आणि तेवढ्यात आपण गेलो. नाही, ते बरोबर आहे म्हणा ताई तुमचं. असं वाटत नव्हतं बकरीनं खाल्ल्या, पण ताई सांगता नाही येत ना आता, काय मुकं जनावर आहे. खाल्ल्याही असतील बकरीनं. कुठं मना शंका कुशंका आल्यापेक्षा आई म्हणत जाऊ दे, झालं झालं म्हणत नुकसान. पण ते म्हणत मी पूर्णच्या पूर्णच लावून देतो म्हणे गाईले, डबल करू म्हणे. हो हो, ते बरोबर आहे म्हणा. ते कसं आपल्या मनात मग शंका आल्यापेक्षा त्यापेक्षा बरंच आहे, जाऊ दे. प्रियंका, कांदा काप बरं, कांदा, टोमॅटो आणि थोड्याशा वाटाण्याच्या शेंगा आहेत की नाही, त्या पण शिलजो. नमस्कार ताई, मला म्हणजे माझी थोडी तब्येत बरोबर नाही आहे, म्हणजे मला सर्दी खूप झाली, त्यामुळे माझा आवाज स्पष्ट निघत नाही आहे, म्हणून थोडासा प्रॉब्लेम होत आहे तुम्हाला आवाज समजण्यासाठी, म्हणून समजून घ्या. तब्येत ठीक झाली की आवाज परत चांगला येईल माझा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा, व्हिडिओला लाईक करत जा प्लीज. तुम्ही लाईकच नाही करत. आणि कमेंट्स करून सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात. ताई, का हो ताई, Rose Day, chocolate day, propose day, हां, याच्यापैकी एकही डे आपला साजरा नाही झाला. <laughs> आता तू करायला पाहिजे ते, तुझं पहिलं वर्ष आहे. हां, व्हॅलेंटाईन डे 14 फेब्रुवारीचा असते. मग आज कोणता डे आहे? मला काही माहीत नाही बाई प्रियंका, म्हणजे मी कधी साजरेच नाहीत केले. आम्हाला काही इंटरेस्ट नाही याच्यामध्ये. तू कर, तुझं पहिलं वर्ष आहे. कशाचं काय हो ताई, तुमच्या दिराला तर काहीच इंटरेस्ट नाही आहे. हां, की आपलं लग्न झाल्यावर पहिलं आपलं वर्ष आहे, हां, तर मस्त चॉकलेट डे आहे, तर काय टेडी डे आहे, प्रॉमिस डे आहे, कोण एकही डे साजरा नाही केला. आपल्या नशिबात तर बाराही महिने स्वयंपाक करा, धुणं धुवा, बस एवढंच आहे, बाकी काहीच नाही आहे. <laughs> मग तू कर, माझ्या दिराला इंटरेस्ट नाही तर तुला आहे ना, तू कर, तू सेलिब्रेट कर, तू आण चॉकलेट, टेडी आण त्यांच्यासाठी, चॉकलेट आण. काय काय करता बाबा तुम्ही ते, मला तर काही माहीत नाही बाबा, मला त्याच्यात काही इंटरेस्टही नाही आहे आणि मी कधी केलंही नाही, पण तू कर. मी काय एकटी करू? एकटी करू का मी? तुमच्या दिराला इंटरेस्ट नाही तर तुम्हीच सांगा आता. मग मला दादाला म्हणावं लागेल आता की प्रियंकाला कुठेतरी जेवायला घेऊन जा बाहेर आणि काहीतरी गिफ्ट द्या म्हणून व्हॅलेंटाईन डेचं. बापरे, एवढं कुठं माझं नशीब. जेवायला न्या म्हटलं तर घरीच भाजी आणून देतात ते. ते भाजी आणली म्हणतात विकतची, पोळ्या टाक म्हणतात, जेवण करू.
अरे विद्या, विद्या, कर बरं लवकर तयारी, चला बरं पटकन.
आता कुठं काय तयारी करून कुठं चाल? काय झालं?
अरे म्हटलं बाईची तब्येत अचानक खराब झाली म्हटलं. हा, बिमलाबाईची तब्येत अचानक खराब झाली, बाईला ऍडमिट केलं दवाखान्यात. चल पटकन.
ओ my, काय बोलून राहिले? बाईची तब्येत आणि ऍडमिट केलं? ओ, कोण सांगितलं तुम्हाला? कोणाचा फोन आलता?
बाईच्या पोराचा फोन आलता.
ओ my व, चला ना मग, लवकर चला. थांबा, मी पोरीले सांगतो. हा, काय काय कपडे गिपडे घेऊ का बापा संग? काय कसं करता?
हो, कपडे गिपडे घे संगत. तसा मी किशोरला फोन केला होता, तो आहे म्हणते दवाखान्यात. तर म्हणते बाबा, म्हणते असं अटॅक सारखं झालं म्हणे आत्याले, तर तो आहे दवाखान्यात. तर चाल तू जसं.
असं असं. मग काही एखादी साडी घेतो मग बॅगेत टाकून.
हो हो, कर लवकर कर, लवकर कर हा.
हो हो हो. अव पोरी हो, छाया, अ छाया, प्रियंका. काय आई, काय झालं? अहो छाया, बाई मी अकोल्याला चालली. आत्याची तब्येत खराब झाली बाई, आत्याला दवाखान्यात भरती केलं. काय, आत्याला? अरे बापरे, काय झालं अचानक? काय माहीत बाई, आता तिथं तिथं गेल्यावरच समजीन. म्हणजे तिथं किशोर आहे म्हणते, दवाखान्यात भरती केलं तर किशोर आहे तिथं. अटॅक सारखं आहे म्हणते. काही सुचूनच नाही राहिलं मला तर. काय करू हो? कपडे गिपडे नेऊ का संग? आई हो, मग कपडे घेऊन जा ना. आत्याजवळ राहा लागेल तुम्हाला. हो, असं करतो. छाया, माई बॅग भर बरं, माई बॅग भर आणि त्याच्यात की नाही माई साडी टाक एखादी साडी, पेटीकोट. कपडे नेतो बाई संग. काम गिम पडलं तर मग राहायचं.
हो, काम पडतेच, काम पडतेच. कर तू लवकर कर फक्त. मी आलोच गोपालला सांगू ना.
हो, या लवकर या. सांग बाई, काय काय झालं असेल व? काही कमी जास्त झालं असेल काय? बाई, बाईचा किती सहारा आहे व मले, लय आधार आहे बाईचा. हा, ननद आहे बाई म्हणाले, पण एवढी साजरा स्वभाव आहे व, लय साजरा स्वभाव आहे खरंच ना बाई. बाईला काही झालं नाही पाहिजे बाई छाया. आई, काही काळजी करू नका तुम्ही. काही होत नाही आत्याले, काहीच होत नाही. आत्या एकदम चांगल्या होतील, पाहिजा तुम्ही. हो, तुझ्या तोंडात साखर पडो बाई, आत्या चांगलीच झाली पाहिजे. आई, काय झालं आत्याला? प्रियंका, आत्याला दवाखान्यात ऍडमिट केलं, आत्याची तब्येत सिरियस आहे. अरे बापरे, अचानक? आई, मग तुम्हाला जावं लागेल ना? हो ना बाई, हो, मी चालली ना, चालली ना मी. तेच म्हटलं छायाले की मी बॅग भर म्हटलं, मला राहायचं काम गिम पडलं तर मग अकोल्याले. हो आई, जा मग तुम्ही लवकर जा. कसं तुम्हाला राहायचं काम गिम पडीन आणि आत्याला तेवढंच आत्याजवळ कोणी पाहिजे ना. जा तुम्ही मग. आई, काहीच काळजी करू नका, आम्ही आहे ना दोघी घरी, तुमची बॅग भरतो आम्ही. हो बाई, हे पाय, मला राहायचं काम पडीन तर बरोबर घर सांभाळ जा हा. आणि बरोबर म्हणजे घरात झोपसान की नाही तर असे फटकारे कुलूप लावून झोपत जा हा. रात्री दिवसा कुलूपच लावायला लावून देत जा. तसं काही सांगता येत नाही कोणाचं काय, कोणाच्या मनात काय, कोणाच्या काय आहे तर कसं. आणि अनोळखी माणसाला घरात नका घेऊ हा.
आई, तुम्ही काहीच काळजी करू नका, बिंदास जा तुम्ही. आम्ही कोणालाच घरात घेत नाही, बरोबर जातो राहतो आम्ही. आई, आता आम्ही काय लहान आहे काय? बरोबर सांभाळतो आम्ही घर. तुम्ही बिंदास राहा, 8-15 दिवस बिंदास राहा तुम्ही. हो हो, बरोबर बरोबर पाहिजे. हा, मी येतो मग. आहा, आज मैं कितनी खुश हूँ जीवन की खुशियों को पाके, ऐसा लगता है नाचूं बिन पायल घुंघरू खनका के. आहा. प्रियंका, तू का मॅड झाली काय? हा, इतकं टेन्शन घरात सुरू आहे आणि तू नाचून राहिली. कशाला टेन्शन होत आई? आत्याची तब्येतच तर बरोबर नाही आहे, ते चांगली होऊन जाईल. एवढं काय, म्हातारे माणूस आहे, दुःख चुक आहेच. आता काय तसंच राहणार आहे काय? दवाखान्यात नेलं ना त्यांना, होतीलच चांगले. पण प्रियंका, पण नाचा का लागते? चांगलं वाटते काय? आपल्या घरात कोणीतरी आजारी आहे, मग आपण का नाचायचं का? अहो माझ्या भोल्या भाल्या ताई, आत्या आजारी पडल्या म्हणून थोडी नाचून राहिली मी. आम्ही काय आत्याची दुश्मन आहे का? अहो ताई, मी याच्यासाठी नाचून राहिली की म्हटलं माझं लग्न झाल्यापासून पहिल्यांदा माझी सासूबाई गावाला गेले, किती छान वाटत आहे ना, अजिबात टेन्शन नाही. नाही तर त्या असल्या म्हणजे कसं, प्रियंका पाणी आण, प्रियंका चहा आण, प्रियंका स्वयंपाक कर, प्रियंका कपडे धु. काय ताई करणं, नेहमीचं पण कामं कामं कामं. नाही, मला मान्य आहे आपल्या आई खूप चांगल्या आहेत, पण तरी थोडंसं फ्रीडम पाहिजे नाही का? ताई, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आज आपण स्वयंपाकच नाही करायचा, स्वयंपाकाला सुट्टी. मस्तपैकी आपण बाहेर जेवायला जाऊ आज सगळेजण. काय डोक्यात फरक गिरक पडला काय तुझ्या? काही बोलतं. आईला माहीत झालं म्हणजे काय म्हणतील ते? हां, बाबाला ते वाईट वाटेल की माझी बहीण आजारी आहे आणि माझ्या सुना काय बाहेर जेवायला गेल्या, यांना काय खुशी झाली का? अरे नाही हो ताई, असं मनात पण विचार नका आणू. हं, आत्या मला खूप आवडतात. इथं होत्या तर आत्या किती चांगलं राहत होत्या आपल्यासोबत. हं, आत्याचा स्वभाव खूप चांगला आहे, तसं काहीच नाही. पण म्हटलं असंच आई गावाला गेल्या म्हणून. अरे प्रियंका, मग तू काळ वेळ तर पाहिजे. आई गावाला गेल्या मान्य आहे, आई असली तरी आपल्याला आई मना थोडी करतात कधी. आईनं तर आपल्याला कधीच मना नाही केलं कुठं बाहेर जायला. मग एवढं काही करावं लागते? मूर्ख. काही नाही, चाल स्वयंपाक करून घे पटकन, स्वयंपाक करून घे पटकन, कारण की मग जेवायला येतील माणसं घरी तर म्हणतील स्वयंपाक पण नाही केला काय तुम्ही, इतका वेळ काय केलं? बरं ठीक आहे, बाहेर जेवण कॅन्सल, पण काहीतरी नाश्ता बनवू मग. स्वयंपाक जोर आला बरं ताई माझ्या हात, मी नाही करत स्वयंपाक, तुम्ही करा मग, मी आयतं जेवते. काय बाई प्रियंका, ठीक आहे बापा, मी करतो, जाऊ दे, तू नको करू पण मी करते, कारण की हे येतील जेवायला, गोपाल दादा येतील, झाला वेळ आता जेवायचा, मग 1 वाजला ना काय आहे.
अरे प्रियंका, वाढ बरं लवकर, ताट वाढ बरं.
ओ पाय, मी म्हटलं की नाही कोणी ना कोणी जेवायला येणार म्हणून, पाय दादा आले की नाही. दादा, आला होता का बाबाचा फोन? तब्येत कशी आहे त्याची?
हो हो वहिनी, ठीक आहे तब्येत आता, ठीक आहे. आई आता जवळच आहे, ठीक आहे तब्येत आता.
हो काय? <laughs> देव पावला बाई. मी सकाळपासून देवाजवळ दिवा लावून ठेवलेला आहे. म्हटलं देवा आत्याला चांगलं वाटू दे म्हटलं. ठीक आहे म्हणेन बाबा तब्येत आता. मी काही बाबाला फोन नाही केला. म्हटलं बाबा दवाखान्यात असतील तर कुठं फोन करा.
हो हो वहिनी, तसं काही काळजी करण्यासारखं नाही आहे, तब्येत चांगली आहे आता. अरे वाढ ना प्रियंका लवकर, भूक लागली ना.
अहो म्हणजे मी स्वयंपाकच नाही केला.
काय स्वयंपाक नाही केला? अरे भूक लागली इकडे, स्वयंपाक कोणी केला इतका वेळचा?
म्हटलं आई घरी नाही आहे म्हणून नाही केला.
मग आता आईचा स्वयंपाकाचा काय मतलब आहे? आई आई गेली म्हणजे काय, काय पीठ तेल सगळं किचन सोबत घेऊन गेली की काय?
अहो तसं नाही आहे, पण म्हटलं जसं आज दुसरंच काही बनवलं असतं. स्वयंपाक स्वयंपाक काय तेच भाजीपोळी भाजीपोळी खाऊन बोर झालं ना. हा दुसरं काही करू का?
दुसरं काय करतं? हा दुसरं काय करतं? सकाळची वेळ आहे, असं काही अलतू फालतू खाल्ल्यानं भूक होते काय? पटकन स्वयंपाक कर.
बरं बरं, आता करते आता करते, रागवू नका. मी म्हटलं की तुले की असं अलतू फालतू खात नाही आपल्या घरी, स्वयंपाक करावंच लागते म्हणून. तू ऐकतच नव्हती. काय बरं आता करावंच लागते की नाही? ठीक आहे ना ताई, करते मी. दादा बसा ना 10 मिनटं, तुम्हाला चहा गी करून देऊ का? जास्त भूक लागली असेल तर.
अरे नाही वहिनी, मी माझ्या रूममध्ये आराम करतो. माझ्या डोकं इतकं दुखू राहिलं भुकीच्यानं. चहा पेलो तर भूक अजून मोड होऊन जाईल. पण इतक्या वेळचा स्वयंपाक पण नाही केला तुम्ही, दोन दोन बाया असून कमाल आहे बा.
पाय मला माहिती आहे ना, आमच्या माणसांले असं काही आवडतच नाही खायला. नाश्त्या नाश्त्यावर तर होतच नाही यांचं. दोन टाईम स्वयंपाक करावंच लागते, ते पण भाजी पोळी. तर प्रियंकाला कोण सांगीन? बाई अरे देवा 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 देवा, माझं लक्षच नाही दळण करावं लागते म्हणून. बापरे, कणिक तर काहीच नाही आहे, कणिक तर बुडालेच लागली. आणि गोपालराव तर जेवण करायला आले. आता काय करू? अरे बापरे, आता मला चांगले बोलतात हे. चांगला माया propose day, teddy day, chocolate day, सगळा डे खड्डाच निघते मायात.
काय झालं व? काऊन बसली अशी? अहो स्वयंपाक कर ना, मला भूक लागली ना. त्या डब्यात पाहिल्यापेक्षा स्वयंपाक कर.
अव स्वयंपाक कायचा करू?
स्वयंपाक कायचा करत असतात? पोळ्या कर पोळ्या. ते कधी कणकीला काय पाहून राहिली? पोळ्या कर ना, पोळ्या कर, पटकन भाजी कर. भूक लागली मला, दुकानात कोणीच नाही आहे, मला लवकर जा लागते.
कणिक नाही आहे, कणिक नाही आहे.
कणिक नाही आहे म्हणजे मी नाही समजलो.
अहो म्हणजे कणिकच नाही आहे ना, कणिक संपली सगळी. म्हणजे एकही पोळी होत नाही, सगळी खडलून कणिक संपली घरातली.
मग हे तू मला आता सांगून राहिले, आता वेळेवर वेळेवर सांगून राहिले तू मला हे कणिक नाही आहे, कणिक नाही आहे म्हणतो. आता लोक केलं काय तुया? तुला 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 दळण करून आणता येत? दळण नाही केलं तुया? कणिक संपली, घरातली माणसं उपाशी ठेवतो का तू?
अहो, या वेळेस मला लक्षच नाही राहिलं. नाही तर नेहमी कसं म्हणजे नेहमी म्हणजे थोडीशी कणिक शिल्लक असली की नाही एक दोन दिवसाची की पटकन आई दळून आणतात. आई गावाला गेल्या आणि ते आताच तब्येत खराब झाली आणि ते आम्हाला टेन्शन आलं, सुचलंच नाही काही.
बहाणे बनू नको. आताच्या तब्येतचा आणि कणीचा काहीच संबंध नाहीये, समजलं ना? तू घरातली बाई आहेस ना, तुला इतकं माहित नाही काय घरात काय आहे काय नाही, काय संपलं? पुरं बुळायला लागला डब्बा तरी तू सांगितलं नाही मला. आता वेळेवर कुठून आणतो कणिक? कुठून आणतो कणिक आता वेळेवर? तुझं लक्ष कुठं असते प्रियंका? आई बरोबर बोलते की तुझ्या बायकोचं लक्ष घरात नाहीच आहे म्हणते. दिवसभर त्या मोबाईलच्या भरकेत तुझे लक्ष असते. बस मोबाईल पाहिलं, ते शॉर्ट व्हिडिओ पाहिलं, हा लोकांचे स्टेटस पाहिलं, कोण कुठे गेला कोण कुठे नाही गेला, पण इथंच तो डोकं चालते फक्त. घरात काय चालू आहे काय नाही तुला काहीच माहित नसते.
आता मी काय करू? आता कणिक संपली तर मी काय करू शकतो?
मग कोण करीन, कोण करीन? तुझ्या घरातूनच लक्ष द्यायला लागेल ना.
काय झालं प्रियंका? काय झालं दादा? कोण एवढा कल्याण हल्ला चालू आहे घरात?
वहिनी विचारा, तुमच्या लाडक्या दिराणीला विचारा काय झालं तू.
प्रियंका काय झालं? स्वयंपाक कर ना, दादाला भूक लागली. अहो ताई, कणिक नाही आहे ना, लक्षच नाही माझ्या कणिकीवर. आत्ता डबा उघडला तर कणिक काहीच नाही आहे, एकही पोळी होत नाही. अरे बापरे प्रियंका, मग तू सांगितलं काऊन नाही मला? रात्री तूच पोळ्या केल्या, काल सकाळी तूच पोळ्या केल्या, तूच तर पोळ्या करतो, मी भाजी करतो आणि वरण भात लावतो, मग तुझं लक्षच नाही? रोज पोळ्या करतो तरी लक्षच नाही. अहो ताई, रात्री पोळ्या केल्या की नाही मी तर वरवर असं अद्दर अद्दर घेतली कणिक, असं वाकून की पाहिलं नाही डब्यात. म्हटलं अशीन तो, म्हणजे असं वाटलं होतं मला कणिक कमी आहे, पण म्हटलं उद्याचं होऊन जाईन. एवढं का माहीत की खळूनच संपली. आता डब्बा उघडला, कणिक गाळायला बसली तर कळून संपली. आणि आता गोपालरावला भूक लागली जोरानं, आता काय करू?
पाहिलं वहिनी, पाहिलं? तुम्ही म्हणता दादा इले बोलत नको जात ही त्याच लायकीची आहे वहिनी.
दादा शांत राहा, मी करतो काहीतरी व्यवस्था, मी आणून देतो कणिक. प्रियंका तू वरण भात लाव आणि भाजी फोडणी दे, मी आणतो कणिकचं पाकीट आणतो इथून दुकानातून.
राहू द्या वहिनी, राहू दे, काही पाहिजे नाही मला, राहू दे.
दादा थांबा ना दादा, आणते ना मी, आणते ना. काय बाई प्रियंका, कशी आहेस तू? जाऊ दे, आता पटकन झुणका बनवतो आणि भाकरी बनवतो. झुणका भाकरच खाऊ आजच्या दिवस, नाही तर मग खिचडी बनवतो आणि त्यासोबत बेसन बनवतो. काही ना काही तर करावंच लागेल ना. आणि तू पटकन दळण करायला बस बरं, तू दळण करून दे, मग मी आणतो चक्कीत दळून.